Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि चला मग आता आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक, आणि खरं तर साडीचं हे संपूर्ण लुक ब्लाऊजवर डिपेंड असेल असतं आणि ब्लाऊज जेवढा डिझायनर असेल तेवढी साडी छान दिसते. सो मग आपल्याला सुचतच नाही की साडीनुसार डिझाईन कशी बनवावी, ह्या साडीवरती मॅच होईल की नाही. त्याचबरोबर जर तुम्ही स्वतः शिवत असाल तर कटिंग स्टिचिंग कशी करावी, तर हे सगळे प्रश्न पडलेले असतात. तर आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे आणि ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर मग सगळ्यात आधी तुम्हाला साडी दाखवते. तर बघा हा आहे ॲक्च्युली ब्लाऊज पीस जो साडीतून आपण ऑलरेडी कटिंग केलेला आहे. खूप सुंदर असा मोठासा छानसा काठ आहे. सो आज आपण यावर खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. त्याचबरोबर याचा जो काही साडी आहे ना तर त्या साडीला सुद्धा खूप मोठा काठ आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर युनिक थोड्या वेगळ्या प्रकारचा आहे. सो असं छानसं सुंदर कलर कॉम्बिनेशन सोबतच्या या साडीवर आज आपण खूप छान अशी डिझाईन बनवणार आहोत. सो चला मग आता आपण कटिंग स्टिचिंगला इथे सुरुवात करूयात. तर बघा मग हा आहे बॅक पार्ट. ॲक्च्युली हा जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट इथे कट केलेला आहे. त्याचबरोबर जो काही छोटा काट आहे तर तो आपण डायरेक्ट खालच्या साईडला घेतलेला आहे, हे बघा ह्या पद्धतीने. सो तरी सुद्धा यावर कशी डिझाईन होऊ शकते हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर चला मग पुढे व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा, म्हणजे तुम्हाला खूप सुंदर अशी छोटा काट जर असेल तर कशा पद्धतीने डिझाईन बनवावी याची सहजच आयडिया. सो चला आता सगळ्यात आधी मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट सांगते. सो हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती इथे आहे तेरा इंच, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर याचा जो काही म्हणजे हा ब्लाऊज रेग्युलर आहे, बोटनेक वगैरे नाहीये, त्यामुळे याचा जो काही पूर्ण शोल्डर आणि गळा रुंदी आहे तर ती आपण साडेपाच घेतलेली आहे. आणि इथे बघा गळा रुंदी अडीच इंचाची एक मार्किंग आपण इथे करून घेऊयात, म्हणजे पुढे गळ्याची मार्किंग करायला आपल्याला सोपं जाईल. त्यानंतर याचा मुंडा सुद्धा आपण साडेपाच इंच घेतलेला आहे. दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग आठ अधिक दोन इंच मार्जिन, तर असं दहाला मार्किंग करून आपण हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेऊयात. तर ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सध्या मी इथे साईडला ठेवून घेते, म्हणजे पटपट आपल्याला कटिंग स्टिचिंग करता येईल. तर इथे अडीच इंच गळा रुंदीची ऑलरेडी वरती मार्किंग केलेली आहे. तर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर मी इथे साडे नऊला मार्किंग केली, पुन्हा अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करून हा बॉक्स इथे ड्रॉ करून घेतला. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. त्यानंतर आता गळ्याची मार्किंग करायची. तर बघा ह्या पद्धतीने पट्टीच्या साहाय्याने तिरकी एक लाईन ड्रॉ केली आणि मग इथे व्ही गळ्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर व्ही गळ्याचा आकार शक्यतो असाच द्यायचा तरच तो बऱ्यापैकी डीप होतो, नाहीतर मग फार तो छोटा होतो. आणि बघा जी मार्किंग केलेली आहे त्यावरच एक्झॅक्टली इथे आता आपण कटिंग करून घेतलेली आहे. आणि गळ्याची मार्किंग आणि कटिंग झाल्यानंतर सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर बघा मग त्यासाठी काय करायचं की आपला जो काही बॅक पार्ट आहे ब्लाऊजचा तर तो सगळ्यात आधी सरळ ठेवायचा, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आधी आता सेंटरला आपल्याला म्हणजेच मध्यभागी एक पिन लावायची आहे, त्याचबरोबर दोन्ही शोल्डरला सुद्धा लावायची आहे, जेणेकरून आपली गळा रुंदी स्प्रेड होणार नाही, याचाच अर्थ आपल्या शोल्डर उतरण्याचे चान्सेस सुद्धा राहणार नाही. तर बघा मग तीन पिना लावून घेतल्या आणि आता सगळ्यात आधी आपल्याला इथून एकदा मोजून घ्यायचं, गळा रुंदी पाच बरोबर आहे. ठीक आहे, आता आपण इथे गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं एकसारखं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील याची काळजी घ्यायची आहे, कारण याचा आपण बिना कॅनव्हास पेपरचा गळा करतोय तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित एकसारखा येणं तितकंच गरजेचं आहे. आता गळ्याच्या साईडला टीप मारून झाल्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्ही सोबतच इथे फिनिशिंग सहित रेडी होतो. तर बघा टीप मारून झाल्यानंतर जे काही थोडं खाली एक्स्ट्राचं असेल तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अस्तर तर परफेक्टच असतं, ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्रा कपडा असेल तो, आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो सुद्धा इथे कट करायचा आहे आणि काहीही एक्स्ट्राचं मार्जिन ठेवण्याची आता आपल्याला इथे गरज नाहीये. आता हे कट झाल्यानंतर या गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. फक्त कट्स मारताना काळजी घ्यायची आहे की ब्लाऊजला कट्स जायला नको. ठीक आहे. आता यानंतर या पद्धतीने हा बॅक पार्ट आपण इथे सरळ करून घेऊयात. आता सरळ केल्यानंतर गळ्याच्या साईडला, कमरेच्या साईडला व्यवस्थित तो प्रेस करून घ्यायचा आहे. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मग दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला अस्तरचा जो काही आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आठवणीने फॉलो करा, कारण की संपूर्ण ब्लाऊजचं लुक हे गळ्याच्या आकारावर डिपेंड असतं. तर बघा मग आपण इथे अतिशय व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित दाबटीप गळ्याला देऊन घेतला आणि गळ्याचा आकार सुद्धा खूप छान असा आलेला आहे. त्यानंतर कंटिन्यू लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर मग व्यवस्थित अतिशय सावकाश आपण इथे गळ्याच्या साईडला सुद्धा बघा दाबटीप देऊन घेत आहोत आणि बघितल्यावरच लक्षात येते की फिनिशिंग किती सुंदर येत आहे. तर तुम्ही सुद्धा फिनिशिंगच्या टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची डिझाईन सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित नक्कीच रेडी होईल. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्यामुळे अतिशय सावकाश काळजीपूर्वक टीप मारायची आहे. बऱ्याचदा गोळा होण्याचे, तिरके जाण्याचे चान्सेस असतात, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घ्यायची. आणि हे जोडून झाल्यानंतर जे काही आपला ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आपल्याला कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. म्हणूनच मग सगळ्यात आधी गळा रेडी झाल्यावर आपल्याला अस्तर मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो पुढची डिझाईन बनवण्यासाठी. तर बघा प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा पार्ट खूप सुंदर असा रेडी झाला. त्यानंतर वरून आता आपण अडीच ते तीन इंचाला मार्किंग करून घेऊयात. ठीक आहे. तर चॉक मी चेंज केला म्हणजे तुमच्या ते लक्षात यावं यासाठी. तर अडीच आणि तीन दोन्ही पण मी मार्किंग केलेले आहेत. बघूयात आता डिझाईन कुठे मॅच होते, व्यवस्थित बसते, त्यावर ते डिपेंड आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमचं जेवढं पूर्ण शोल्डर असेल तर त्याचं निम्म आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर हा जो काही ब्लाऊज आहे त्याचं पूर्ण शोल्डर आहे चौदा, तर चौदाचं निम्म किती होतं सात. आता हा सात पॉइंट म्हणजे हा जो काही नंबर आहे तर हा लक्षात राहू द्या, हा पुढे आपल्याला कामी येईल. ठीक आहे. आता हा बॅक पार्ट आपण सध्या साईडला ठेवून घेऊयात आणि जो काही आपला छोटासा काट उरलेला आहे तर तो इथे मी घेतलेला आहे आणि या काठाबरोबर आपल्याला अस्तर सुद्धा लागणार आहे. तर मॅचिंग रेड कलरचाच अस्तर मी इथे घेते आणि एक इंचाची पट्टी आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. आता त्याची जी काही रुंदी आहे तर ती स्टार्टिंगला साधारणतः आपण आठ ते नऊ इंच कट करूयात. त्यानंतर नंतर बघूयात आपल्याला ती किती लागेल आणि किती नाही ती. ठीक आहे. तर बघा मग एक इंच बरोबर इथे मार्किंग करून घेतली. ऍक्च्युली ती पट्टीचा डिस्टन्सच बरोबर एक इंचाचा आहे. त्यानंतर सात आपल्याला लागणार आहे. मार्जिन वगैरे पकडून मी म्हटलं ना नऊ ते दहा इंचापर्यंत आपल्याला पट्टी इथे कट करून घ्यायची आहे. तर बघा मग जी मार्किंग केलेली आहे बरोबर त्यावरच कटिंग करून ही आपण पट्टी इथे सगळ्यात आधी अस्तरवर कट केलेली आहे, लक्षात राहू द्या. आणि डबल फोल्ड कपडा झाला होता चुकून, त्यामुळे मग एक साईडची पट्टी घेतली, दुसरी मी ठेवून दिली. ठीक आहे. त्यानंतर आता ही मोजून घ्यायची आहे मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला किती लागेल किती नाही वगैरे. आता ती नंतर हे करूयात आपण. बघा मी इथे एक्स्ट्राचं थोडं कट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हा काट सरळ ठेवायचा, त्यावर आपण कटिंग केलेली अस्तरची पट्टी ठेवलेली आहे आणि आता मॅचिंग धागा सुद्धा ओवून घ्यायचा आहे, कारण की फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे. लेस लावताना किंवा कॉन्ट्रास्ट कपडा वगैरे असेल तर शक्यतो मॅचिंग धागा यूज करायचा, तरच डिझाईनला छान लुक येतं. जर का आपण कॉन्ट्रास्ट धागा यूज केला म्हणजे जो ब्लाऊजमध्ये आहे तो जर दुसरीकडे केला तर मग सगळं लुक जातं, त्यामुळे शक्यतो मॅचिंग धागा ओवून घ्यायचा. ठीक आहे, दोन मिनिट लेट होईल पण फिनिशिंग छान येईल. आणि बघा मग आता सगळ्यात आधी पाव इंच किंवा एक लाईन एवढं म्हटलं ना तरी चालेल, तेवढं मार्जिन ठेवत इकडनं टीप मारून घेतली. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण टीप मारून घेऊयात. एक लाईन एवढं मार्जिन ठेवायचं आहे फक्त. ठीक आहे, काट सरळ ठेवला होता आणि त्यावर आपण अस्तरची पट्टी ठेवलेली आहे. आता एक्स्ट्राचं आपण इथे कट करून घेऊयात या पद्धतीने, इकडच्या साईडचं सुद्धा, म्हणजे सगळ्या साईडला जेवढं एक्स्ट्राचं असेल शक्यतो ते कट करायचं. आणि इथे स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आता ही पट्टी आपल्याला इथे सरळ करून घ्यायची आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने मी व्यवस्थित ओढून ती सरळ करून घेतलेली आहे. आणि आता यानंतर आपल्याला इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मग दापटीप देताना इथे काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर बघा मग इथे प्रॉपर फिनिशिंग सहित आपण एक साईडने दापटीप दिलेली आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घेऊयात आणि तिथे सुद्धा आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची. आणि इथे बघितल्यावरच लक्षात येतंय की किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपली ही पट्टी इथे रेडी झाली आहे. साईडने पण टीप मारून घेते, म्हणजे कसं ब्लाऊजचा कपडा आहे ना तर धागे वगैरे निघण्याचे चान्सेस आहेतच, सो त्यामुळे. ठीक आहे, आणि ह्या पद्धतीने एकदम छान अशी आपली बारीक फिनिशिंग सहित पट्टी रेडी झालेली आहे. त्यानंतर आता ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला एक छोटासा बो बनवायचा आहे. तर त्या बोसाठी आपल्याला इथे साडीचा कपडाच यूज करायचा आहे. तर बघा मग सगळ्यात आधी हा एक्स्ट्राचा काट आता आपण इथे कट करून घेऊयात, कारण तो तर काय आता आपल्याला लागणार नाहीच आहे. आणि त्यानंतर किती साईजचा बो बनवायचा आहे त्यानुसार आपण इथे कट करूया. तर तुमच्यावर किंवा कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड आहे. तर जरा मी इथे मीडियम साईजचाच घेतलेला आहे, खूप छोटा मोठा असा घेतलेला नाहीये. आणि तो बघा मध्यभागी ह्या पद्धतीने ठेवायचा आहे आणि एक सगळ्यात आधी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
हे बघा, आणि काय करायचं आहे, एक बोट एवढं तरी डिस्टन्स ठेवायचं आहे बघा. आणि परत सुई उचलून मी दुसऱ्या साईडने टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे मध्ये एक बोट टीप मारलेली नाहीये, तर तो आपल्याला ती जागा लागते कपडा सरळ करण्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर बघा ती टीप मारलेलं बरोबर डिस्टन्स मध्यभागी येईल याची काळजी घेत आता दोन्ही साईडने आपण व्यवस्थित टीप टाकून घेऊयात आणि स्टार्टिंग एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. ठीक आहे, आता बघा जिथे आपण मध्यभागी टीप मारताना जागा ठेवली होती तर तिथून आता आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्यानेच. हे बघा, त्यातून बरोबर बाहेर काढायचं आहे, खेचत खेचत अलगदच खेचायचं आहे, खूप जोरात नाही, नाहीतर मग कसं शिलाई वगैरे उसवण्याचे चान्सेस असू शकतात. सो त्यामुळे तर बघा मग व्यवस्थित मी इथे बाहेर काढून घेत आहे. ठीक आहे, थोडा टाइम लागू शकतो, पण प्रॉपर फिनिशिंग सहित बो रेडी होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि बघा मग ह्या पद्धतीने आपण फायनली ते सरळ केलं. आता कानेकोपरे स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने प्रेस करत अलगद अलगद प्रेस करत बाहेर काढून घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित इथे रेडी होईल. ठीक आहे, हे बघा इकडचं सुद्धा. आता यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला बरोबर मध्यभागी एक मार्किंग करायची आहे या पद्धतीने फोल्ड करून. आणि आता छोट्या छोट्या प्लेट्स टाकून इथे तुम्ही सुई धाग्याने सुद्धा पॅक करू शकता किंवा मशीनवर सुद्धा डायरेक्ट टीप टाकू शकता. तर मी मशीनवरच बरोबर मध्यभागी एक दोन टिपा टाकून ते व्यवस्थित लॉक करून घेते. ठीक आहे, आणि आता यानंतर काय करायचं आहे, याला सध्या हा बो मी साईडला ठेवते आणि जो काही मगाशी थोडासा काठाचा रेड कलरचा कपडा होता ना, तर त्याची चपटी पट्टी आपण इथे रेडी करून घेऊयात. बघा छोटीशीच लागणार आहे, जास्त मोठी लागणार नाही, पण रेड कलरची घेतली म्हणजे कॉन्ट्रास्ट छान दिसेल ना त्यासाठी. आणि ती पट्टी आता आपल्याला इथे बोला मध्यभागी लावून घ्यायची आहे बघा. तर इथे सुद्धा सुई धाग्याने पॅक करू शकता किंवा डायरेक्ट टीप सुद्धा मारू शकता. तर मी डायरेक्ट मशीनवरच टीप मारून घेणार आहे आणि तिथे सुद्धा शक्यतो डबल टीप द्यायची आणि व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं कट केलं, थोडंसं ते लूज वाटतंय तर मी अजून थोडंसं खेचून काय करते, अजून एक जवळून टीप मारून घेते. तुम्ही अशीच ठेवली तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण मी थोडीशी मारून घेते. तर बघा इथे तुम्ही बटन वगैरे सुद्धा लावू शकतात किंवा जर तुम्हाला बटन वगैरे लावायचं नसेल तर या पद्धतीने कॉन्ट्रास्ट जर साडीला मॅच होणार, तर मी इथे कसा काठाचा कपडा घेतलेला आहे तिथे मध्ये ती पट्टी बनवायला, म्हणजे छान असं लुक येईल. तर बघा हा एकदम सुंदर प्रॉपर फिनिशिंग छोटासा बो आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने बघा आता आपल्याला बोला लावण्यासाठी खाली जे काही आपण पट्ट्या किंवा जे काही बंद म्हणत असतो तर त्या बनवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी हा कपडा घेतलेला आहे. तर इथे सुद्धा मी छोट्याशाच बनवणार आहे, खूप मोठ्या बनवणार नाहीये, म्हणजे जास्त ब्रॉड घेणार नाहीये. बघा इथे तुम्हाला लक्षात येत असेल मी अंदाजेच टीप टाकलेली आहे. तुम्ही चॉकने आधी मार्किंग सुद्धा करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा या, या पद्धतीने असा शेपमध्ये आपल्याला ह्या पट्ट्या रेडी करायच्या असतात. आता कटिंग करताना तुमच्या लक्षात येईलच, पण मी म्हटल्याप्रमाणे मी जरा छोट्याच ठेवलेल्या आहे, मला खूप ब्रॉड बनवायच्या नाही आहेत यासाठी. ठीक आहे, आता काय करायचं, हे एक्स्ट्राचं साईडचं कट करूयात, म्हणजे ही पट्टी आपल्याला सरळ करणं जरा सोपं जावं यासाठी. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने मध्ये फोल्ड करायचं आहे, सेंटरला एक कट मारूयात, म्हणजे दोन वेगवेगळ्या होतील. आपण कसं सोबतच टीप मारली होती सेपरेट सेपरेट करण्यापेक्षा. आणि आता हे ह्या पद्धतीने सरळ करून घ्यायचं आहे बघा. तर याचे सुद्धा कानेकोपरे व्यवस्थित काढायचे आहे. नंतर तुम्ही इस्त्रीने सुद्धा प्रेस करू शकतात, म्हणजे ते व्यवस्थित सेट होत जातील. तसा थोडासा कपडा हा कडकसर आहे, खूप मऊ नाहीये, त्यामुळे ते असं दिसत असेल. तर बघा हे ह्या पद्धतीने रेडी झालेलं आहे. त्यानंतर वरचे धागे वगैरे कट करून घेऊयात आपण. ठीक आहे, आणि आता आपण हे बॅक पार्टला लावूयात. तर बघा इथे सेंटरची मार्किंग केली आणि सगळ्यात आधी हे लावायचे आहे आपल्याला. तर आपण डायरेक्ट सरळ पण लावू शकतो, किंवा मी अजून एक तुम्हाला स्टेप सांगते की हे दोन्ही ॲक्च्युली आपल्याला सोबतच लावायचे आहे. पण काय करायचं करताना सगळ्यात आधी आधी हे बघा इकडे वरती फोल्ड करून टिप टाकायची आहे. तर डबल टिप टाकून घ्यायची आहे शक्यतो, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होईल, कारण की ते कसं खेचलं जातं, धुवून वगैरे ते खराब होण्याचे चान्सेस असतात त्यामुळे. तर मी डबल टिप दिली आणि मग पुन्हा सरळ करून त्यावर दाब टिप कशी देतो तशी दाब टिप डबल देऊन घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होतं आणि फिनिशिंग सुद्धा छान येते आणि धागे निघण्याचे सुद्धा चान्सेस राहणार नाही. ठीक आहे, आता इथे सुद्धा बघा मी सेंटरला एक मार्किंग करून घेते आणि इथे अडीच इंचाला आपण जी मार्किंग केलेली होती ना, तर तिथे आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. तर सातचा डिस्टन्स ठेवूयात. आणि आता इथे काय करणार आहोत आपण, एक साईडला हुक लावणार आहोत. म्हणजे जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं लूज करू शकाल, यासाठी तर ही पट्टी आपण थोडीशी मोठी घेतली होती, कारण की ब्लाऊज घातल्यानंतर स्प्रेड होतो. हा बोटनेक नाहीये, हा रेग्युलर ब्लाऊज आहे आणि रेग्युलर ब्लाऊजला सुद्धा असं छान आपण डिझाईन बनवू शकतो. तर फक्त काय करायचं, थोडीशी लूज पट्टी ठेवायची जेणेकरून ती आपल्याला व्यवस्थित घालता यावी यासाठी. आणि शक्यतो शोल्डरचा निम्म तुम्ही अंतरावर करू शकता फिटिंग. तशी ती थोडी लूज दिसेल आता, पण ती घातल्यावर व्यवस्थित होईल. आणि जरी ती टाईट होत असेल तर मग तुम्ही हुक अटकवू शकता थोडं लूज करून, त्यामुळे मग ही पट्टी शक्यतो मोठी करायची. ठीक आहे, आता सध्या तर मी इथे पिनच लावून घेतलेली आहे. मी लगेच काय आता तिला हुक लुक केलेले नाहीये, पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर करणार आहे. आणि आता आपलं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे आपण रेडी केलेला बो लावायचा आहे. तर तो लावण्यासाठी आता मी इथे सुई धागाच यूज करणार आहे. मशीनवर काय तो प्रॉपर व्यवस्थित लागला जाणार नाहीये, तर फक्त एवढंच आहे की चार पदरी दोरा घ्यायचा आहे. आता त्याआधी आपण एक लेस लावून घेऊयात. तर गोल्डन आणि रेड कलर कॉम्बिनेशनची लेस मी इथे घेतलेली आहे, कारण याचा म्हणजे ब्लाऊजचा काठ आणि साडीचा काठ दोन्हीही रेडच आहे, त्यामुळे कॉन्ट्रास्ट छान दिसते. तर तुम्ही इथे नुसती गोल्डन पण यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, तर बघा मग इथून ही लेस लावायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही थोडंसं डिस्टन्स ठेवून सुद्धा ही लेस लावू शकतात, पण मी डायरेक्टच लावत आहे, कारण की खाली लगेच काठ पण आहे, त्यामुळे ते कलर कॉम्बिनेशन सुद्धा मॅच होणं तितकेच गरजेचं आहे. तर बघा एकदम गळ्याला चिपकूनच ही लेस लावलेली आहे. फक्त मध्यभागी थोडंसं कानाकोपऱ्यावर लेस फोल्ड करायची, तेवढा पॉईंट लक्षात राहू द्या. नाही तर बऱ्याचदा काय होतं की अशी गळ्याचं फिनिशिंग खूप सुंदर येते, शेप छान येतो, पण आपलं जे काही लेस लावण्याची पद्धत असते किंवा कानाकोपऱ्यावर फोल्ड न केल्यामुळे आकार बदलू शकतो. सो तसं होऊ देऊ नका. आणि बघा आता या लेसला मी इथे डबल टिप देऊन घेत आहे. ॲक्च्युली मी नेहमी सांगते की लेस जाड बारीक कशी असो शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेसवरती तरंगत नाही, ती पॅकही लागली जाते आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट तो म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. तर बघा मग इथे प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे छान अशी डिझायनर लेस लावून घेतलेली आहे आणि लेसमुळे सुद्धा बघा आपल्या गळ्याच्या म्हणजे गळ्याला अजून सुंदर असं लुक आलेला आहे. त्यानंतर आता इथे बॅक साईडला आपल्याला टक्स टाकायचे आहेत, तर तेही आपण टाकून घेऊयात. तर बघा इथे सेंटरपासून साडेचारला मार्किंग केली आणि उभं चार इंचाच्या टक्सची मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मार्किंग केली. जी मार्किंग केली त्यावर एक्झॅक्टली ह्या पद्धतीने फोल्ड करत तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे. त्याचबरोबर स्टार्टिंगला एंडिंगला लॉक सुद्धा करायचा आहे, जेणेकरून तिथून टक्स लवकर ओपन होण्याचे चान्सेस राहणार नाही. याचाच अर्थ आपला ब्लाऊज सुद्धा लवकर खराब व्हायला नको, यासाठी हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. तर हा तुम्ही आवर्जून फॉलो करायचा, नाहीतर काय होतं की ब्लाऊज घातल्यानंतर लगेच शिलाई निघायला सुरुवात होते, तर तसं होऊ नये त्यासाठी. ठीक आहे. तर बघा मग इथे प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्ही साईडला आपण छान असे परफेक्ट टक्स टाकून घेतलेले आहे. ठीक आहे. तर इथपर्यंत I hopes तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला तो बो लावायचा आहे. त्यासाठी मी इथे चार पदरी दोरा सुईमध्ये ओवून घेते आणि बघा मग ह्या पद्धतीने इथे बो आपण लावायला सुरुवात करूयात. तर चार पदरी दोरा असल्यामुळे दोन तीन टाके टाकले तरी सुद्धा व्यवस्थित पॅक आपला बो होणार आहे. तर काय करायचं, दो म्हणजे दोनदा वरून पॅक करा आणि दोनदा खालच्या साईडने पॅक करा, कारण की आपण ती पट्टी पण लावलेली आहे. तर मी पुन्हा सांगते, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे सेंटरला बटन लावू शकता, पट्टी नाही लावली तरी सुद्धा चालेल. पण मला असं वाटलं की कॉन्ट्रास्ट पट्टी लावून बोल छान असं लुक येऊ शकतं, सो त्यामुळे मग मी इथे ती पट्टी लावून घेतली होती कॉन्ट्रास्टची. ठीक आहे. तर दोन तीन टाके देऊन व्यवस्थित पॅक करते. बो पण तसा आपला मीडियम झालेला आहे, खूप छोटा खूप मोठा असं काहीही झालेलं नाहीये. ठीक आहे. तर बघा मग फायनली आपण इथे बो लावून घेतलेला आहे. तर महत्त्वाचं म्हणजे बो लावल्यानंतर आतल्या साईडने सुद्धा व्यवस्थित गाठ देऊन घ्यायची आहे. जर का तिथून गाठ प्रॉपर बसली नाही तर लगेच मग तिथून शिलाई निघून बो आपला लूज होऊ शकतो आणि इथून हळूहळू निघू सुद्धा शकतो. त्यामुळे शक्य असल्यास अजून एक दोन टाके जास्त दिले तरी सुद्धा चालेल. ठीक आहे.
आणि बघा, इथे दोनदा गाठ देऊन घेतली आणि अशा पद्धतीने प्रॉपर फिनिशिंग सहित आपण बो लावून घेतलेला आहे. आणि इथे तुमच्या लक्षात येत असेल की किती सुंदर असं लुक सुद्धा आलेला आहे. सो फायनली आपला खूप छान असा व्ही गळ्यावर लेटेस्ट ट्रेंडिंग बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. आता यावर आपण खूप सुंदर असं अरीवर्क करणार आहोत ब्लाऊज पूर्ण झाल्यावर, हातावर सुद्धा आणि बॅक पार्टवर सुद्धा. तर त्याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेल, ठीक आहे. तर ही पट्टी तुम्ही फक्त हुक लुक लावून पॅक करून घ्यायची आहे, जसं आपण रेग्युलरली करत असतो सेम त्याच पद्धतीने. तर बघा, मग नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की आज मी काय शिकवलेलं आहे. ऍक्च्युली बघायला गेलं तर मी तुम्हाला संपूर्ण आज कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहज बनवता यावी. एवढंच नाही तर महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहे फिनिशिंगच्या, कारण बऱ्याचदा तुम्हाला नुसतं डिझाईन बनवणं सोपं असतं असं वाटतं पण किंवा ते गरजेचं असतं एवढंच नाही तर डिझाईन बनवण्या सोबतच ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी, त्यासाठी कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो कराव्या, तर हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो त्या फॉलो करा, नक्कीच तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच करता येईल, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छान व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.